बोला ना भाऊ.
हा, भाऊसाहेब बोलतोय म्हटलं.
हो, बोला ना भाऊ.
कुठून बोलताय?
मी गाव काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
औषध घेतलं होतं आपलं?
हो, मी औषध घेतलं होतं आपलं एक आठ नऊ दिवस झाले बघा मला.
आठ नऊ दिवस झाले का?
हो हो.
फरक वगैरे कसं जाणवते?
फरक भरपूर आहे भाऊ मला. <clears throat> ऐंशी नव्वद टक्के फरक पडला.
हां.
पण माझा थोडा कोंब आहे तर थोडा आपला <clears throat> दहा दहा एक टक्के बाकी.
कोंब कमी झाला असेल ना?
हो, भरपूर कमी झाला ना.
औषध कसं आहे आपलं? काही अडचण औषधाबद्दल?
औषधाबद्दल काहीच अडचण नाही, शंभर टक्के खात्री भाऊ तुमच्या औषधाची.
जालन्यामध्ये आहे का राहायला?
हो, जालना.
जालन्यात औषध आहे ना हो आपलं? <coughs>
जालन्यात हा, पण माहीत नाही ना मला ते, त्याच्यामुळे मी तुमच्या कुणाचं मागवलं होतं पोस्टाने.
हां का?
हो. पण औषध औषध एक नंबर आहे भाऊ, खायला पण म्हणजे चांगलं आहे, काही एवढं हे नाही.
काय अडचण नाही ना? हां.
लिंबात लिंबू पिळून आपलं त्यात घ्यायचं एक मस्त, उपाशी पोटी घेतल्या चांगलं आहे ते.
बरं बरं. आता काही जाणवतं आहे का औषधच्या बाबतीत काय?
नाही, आता क- औषधाच्या बाबतीत काही म्हणजे शंकाच नाही, एक नंबर आहे औषध.
चालतंय चालतंय.
हो, आणि गुण पण चांगला आहे भाऊ, म्हणजे काहीच त्रास नाही सध्याला काही.
हां. चालतंय चालतंय.
हो.
लोक तुम्हाला कॉल करतील, तुम्हाला विचारतील. मी व्हिडिओ काढत होतो, तुमचा नंबर टाकलेला आहे.
हो, चालतं भाऊ, मी शंभर टक्के त्यांना सांगतो सर, मार्गदर्शन करतो.
चालतंय चालतंय.
Okay sir.
धन्यवाद हा.
हो भाऊ.
चालेल.